शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण बुरशीनाशक बनवणार आहोत ना, हे बनवल्यानंतर तुम्हाला मार्केटमधून कोणतंच बुरशीनाशक आणायची गरज नाही आणि हे बुरशीनाशक आपल्याला फक्त शून्य रुपयात घरीच बनविता येते. त्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा.
रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या YouTube channel वर. तर शेतकरी मित्रांनो, झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपण मार्केटमध्ये कॉपर बेस्ड म्हणजे कॉपर आधारित बुरशीनाशक आणण्यासाठी जात असतो. त्यामध्ये आपल्याला ब्ल्यू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड ज्याच्यामध्ये घटक आहे असे आपल्याला बुरशीनाशक विकत खूप सारे पैसे घेऊन आपल्याला दिले जातात. परंतु हे जे आज बुरशीनाशक बनवणार आहोत ते का विशेष आहे किंवा का इतकं भारी बनते ते माहिती करून घेण्यासाठी आपण जे मार्केटमधून कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा ब्ल्यू कॉपर आणतो हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये रसायन असतं जे की मातीसाठी घातक आहे. आणि जे आपण आज ताक आणि तांब्याच्या भांड्यापासून जे बनवणार आहोत हे जे बुरशीनाशक आपण बनवणार आहोत हे झाडाचे जे पाणी वाहून नेणारे किंवा खाद्य झाडाला खायला पुरवणारे झायलम फ्लोएम जे आहे त्याच्यामध्ये घुसतं आणि त्याच्यामध्ये घुसून पूर्णपणे बुरशीचा नायनाट करायचं काम हे करतं. हे एक उत्तम बुरशीनाशक पण आहे आणि उत्तम झाडासाठी एक खाद्य पण आहे, टॉनिक पण आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यासाठी लागणारं साहित्य खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्या मागे आपण हेच साहित्य का निवडलंय हे आपल्याला माहिती असणं अतिशय आवश्यक आहे आणि योग्य प्रक्रिया महत्त्वाची. तर साहित्यामध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला आपण घेतलेलं आहे इथं एक मातीचं मडकं. आता तुम्ही पाहू शकता मडकं घेतलेलं आहे. आता मडकं का घेतलेलं आहे त्याच्या मागे आपण सायंटिफिक रिझन बघू काय आहे ती. तर मडकं हे मातीचं असल्यामुळं पोरस असतं, म्हणजे आतमध्ये छोटे छोटे छिद्र असल्यामुळे याच्यामध्ये हवा खेळती राहते. त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण एक. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मडकं असल्यामुळे आपण याच्यामध्ये तापमान जे आहे ते व्यवस्थित प्रकारे मेंटेन राहतं, म्हणजे तापमान आपल्याला मेंटेन राहतं. त्याच्यानंतर जर आपल्याकडे मा, मा, मातीचं मडकं नसेल तर आपण प्लास्टिकची प्लास्टिकची एखादी बकेट किंवा त्याच्यानंतर आपण काचेची बाट बाटली किंवा बकेट घेऊ शकतो. परंतु यामध्ये आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की लोह किंवा दुसऱ्या इतर धातूपासून बनलेलं आपल्याला मटेरियल वापरायचं नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्याला रिॲक्शन पाहायला मिळते. तर हे आपलं पहिलं साहित्य मडकं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण इथं आता ताक घेतलेला आहे. चार ते पाच दिवस एकदम आंबट झालेलं असं जुनं ताक घेतलेलं आहे. आता ताक का घेतलेलं आहे? ताक आपल्याला माहिती आहे की दुधा दुधापासून बनणारा पदार्थ हा ताक आहे. सग जगामधलं सग सर्वात स्वस्त आणि एकदम बेस्ट बुरशीनाशक जर कोणता असेल तर ते ताक आहे. याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड नावाचा एक बॅक्टेरिया असतो जो की बुरशीला मारायचं काम करतो दुधामध्ये. तर ह्या ताकामधला जो लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया आहे हा दुधातली जी साखर आहे त्याला ऍसिडमध्ये कन्व्हर्ट करायचं काम करतो. आणि याच्यामधले जे लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया जितकं जुनं का म्हणत आहे मी, कारण जितकं चार पाच दिवस आपल्याला जुनं हे आंब आंबट ताक असेल तितकी लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरियाची संख्या आपल्याला कोटीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला या ताकामध्ये पाहायला मिळते. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ताक कोणतं घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही कोणतंही ताक कोणत्याही पाळीव प्राण्याच्या दुधापासून बनलेलं ताक घेऊ शकता, त्यामध्ये काही दुमत नाही. त्याच्यानंतर या बनवाय बन आपण जो बुरशीनाशक बनवत आहोत त्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक आणि सर्वात महत्त्वाची भूमिका निभावणारं जे साहित्य आहे ते म्हणजे माझ्या हातात तुम्ही बघू शकतात, हे मी तांब्याचं भांड घेतलेलं आहे, कॉपरचं. आता हे फक्त दिसायला भांड, हे फक्त भांड नाही, हे एक जादुई काम करणारं भांड आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की कॉपर हा झाडाच्या वाढीसाठी मुख्य घटक आहे आणि कॉपर आपण जे पण घटक आणत असतो समजा बाजारातून बुरशीनाशक म्हणून, त्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल किंवा कॉपर सल्फेट असेल किंवा कॉपर हायड्रॉक्साईड असेल, कॉपर हा महत्वाचा घटक आहे, बुरशीनाशकाचं काम करतोय. हे आपण यामध्ये भांडं घेतलेलं आहे. आता तुम्ही यामध्ये भांडं घेऊ शकता, तुमच्याकडे जर तार असेल तर तार घेऊ शकतात, परंतु ह्याला वापरण्याची योग्य पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये पुढं. तर हे आपल्याला साहित्य आणि एक इथं लिटर आपण माप मापण्यासाठी ताक किती टाकायचंय ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मडकं झाकण्यासाठी वर एक सुती कपडा एक लागणार आहे, तर एवढं आपल्याला सामग्री लागणार आहे. आता ही प्रक्रिया पूर्ण बनवायची कशी हे खूप महत्वाचं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याकडून छोट्या छोट्या चुका होऊ शकतात, ज्यामुळे हे मिश्रण आपलं व्यवस्थित बनणार नाही. तर आपण हे आता मिश्रण बनवायला सुरू करू. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात पहिल्यांदा कॉपरचं भांडं घेताना आपल्याला हे भांडं सर्वात पहिल्यांदा काय करायचंय, आपल्याला ह्याला धुवून घ्यायचंय. फक्त पाण्याच्या मदतीने नाही धुवून घ्यायचं, याला आपल्याला लिंबू आणि मीठ टाकून याला पूर्णपणे धुवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी हे पूर्णपणे एकदम धुवून घेतलंय, म्हणजे असं हे चमकत आहे. धुवून जर नाही घेतलं तर आपल्याला रिॲक्शन खूप दमानं पाहायला मिळते, कारण सध्या थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एकदम असं चमकणार असं एक कॉपरचं भांडं करून घ्यायचंय. त्याच्यानंतर हे जे मडकं आहे हे पण आपण घेतलेलं जुनंच आहे, त्या मडक्याला बी आपल्याला व्यवस्थित मधून बाहेरून पूर्णपणे याला एकदम धुवून साफ करून घ्यायचं आहे. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पूर्ण प्रक्रिया करायची आहे. आता तर तुम्ही पाहू शकता आता एक लिटरचं माप इथं घेतलेलं आहे. आपल्याला या माठामध्ये धुवून घेतलेलं एकदम मातीचं जे मडकं आहे त्या मडक्यामध्ये आता मी जवळपास चार लिटरच्या आसपास ताक टाकणार आहे. आता ताक किती टाकायचं हे खूप महत्वाचं आहे. हे जे भ भ म आपलं कॉपरचं भांड आहे हे पूर्णपणे त्या ताकामध्ये बुडलं पाहिजे, इतकं आपल्याला ताक टाकायचं आहे, तितकी काळजी आपल्याला घ्यायची. आता मी हे चार लिटर ताक जर तुम्ही टाकत असाल तर जवळपास अडीचशे ग्रामच्या आसपास हे कॉपरचं भांड आहे, एवढं आपल्याला त्यामध्ये बुडन, त्या हिशोबाने आपल्याला ते ऍड करायचे.
आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मडक्यामध्ये चार लिटर जे ताक घेतलंय आपण ते टाकून घ्यायचे. आता तुम्हाला जर जास्त घ्यायचं असेल ताक तर तुम्ही जास्त बी घेऊ शकता, असं काहीच नाही की चारच लिटर घ्यावं म्हणून.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं मी जवळपास चार लिटरच्या आसपास ताक या मडक्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे जे भांड आहे हे भांड आपल्याला या ताकामध्ये सोडायचं आहे आणि हे पूर्णपणे त्यामध्ये बुडलं पाहिजे. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता क्लिअर कट भांडं आपल्याला दिसतही नाही, म्हणजे चार लिटरला अडीचशे ग्रामच्या आसपासचं भांडं आपण यामध्ये टाकायचे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे मडकं आहे याला आपल्याला व्यवस्थित सुती कपड्याच्या यानं बांधून घ्यायचंय, जेणेकरून हवा खेळती राहील. पूर्ण पॅक नाही म्हणजे दुसऱ्या एखाद्या ट्रान्सपरंट कपड्यानं बांधायचंय, थोडक्यात सांगण्याचा उद्देश हा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मडकं आहे हे आपल्याला सावलीत ठेवायचे का, कारण हे जर आपण उन्हात ठेवलं तर अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणजे सूर्यकिरणाच्या यानं जे ताकामधले लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया ते मरण्याची खूप दाट शक्यता आहे. आता त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला हे मिश्रण किती दिवस ठेवायचे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये असं म्हटलं जातं की तीन ते चार दिवसानंतर हे तुमचं बनतंय किंवा नाही. सर, हे मिश्रण आपल्याला पंधरा कमीत कमी आणि आता जास्तीत जास्त एकवीस दिवसापर्यंत आपल्याला हे मिश्रण ठेवायचंय. त्याच्यानंतर पूर्णपणे या मिश्रणामध्ये आपण जे कॉपर टाकलेलं आहे आणि जे ऍसिड आहे म्हणजे कॉपर प्लस ऍसिड म्हणजे आपले कॉपर लॅक्टेट हे आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळतंय.
जे की आपल्यासाठी बुरशीनाशकाचं काम करणार आहे. आणि हा पूर्णपणे चिलेटेड प्रोडक्ट आपला बनत आहे. म्हणजे चिलेशन आहे हे कसं वापरायचं, याची योग्य वापरण्याची पद्धत आणि हे कोणत्या कोणत्या रोगाला नियंत्रण करते, कोणत्या अवस्थेत वापरायला पाहिजे, ही सर्व माहिती आपण आता थोडक्यात पाहूयात.
शेतकरी मित्रांनो, एकवीस दिवसानंतर या मिश्रणाचा रंग कॉपर असल्यामुळे आपल्याला हलका फिकट निळा दिसतो. आता एकवीस दिवसानंतर कसं दिसतंय आणि आपण याचा कांदा पिकावर रिझल्ट पण घेणार आहोत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओही टाकील. पण याचं वापरायचे जे प्रमाण आहे हे आपल्याला मिश्रण बनल्यानंतर सुती कपड्यानं गाळून घ्यायचे. फळपिकासाठी पंधरा लिटर पंपासाठी चारशे एम एल घ्यायचे व इतर पिके असतील जसं की भाजीपाला, टोमॅटो, वांगी, मिरची यासाठी आपल्याला जवळपास तीनशे एम एल प्रमाण याचं घ्यायचं आहे. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्या रोगावर नियंत्रण करतो, याचे काय फायदे आहेत? हे सर्व प्रकारचे बुरशीजन्य रोग जे की हवेद्वारे किंवा मातीद्वारे पसरतात, मग त्यात खास करून आपला भुरी असेल किंवा त्याला आपण पावडरी मिल्ड्यू म्हणतो, त्यानंतर डावणी मिल्ड्यू असेल किंवा टोमॅटो, फुलगोबी, पत्तागोबी आणि इतर कोणत्याही पिकावरील जो करपा रोग असेल किंवा भातामधील जास्त करून शीत ब्लाइट असा एक रोग असतो, त्यानंतर लीफ ब्लास्ट, असे जे बुरशीजन्य रोग आहेत ना, ह्या सर्व प्रकारच्या रोगावर नियंत्रण करते. मग त्यानंतर डाळिंबातील बॅक्टेरियल ब्लाइट जो रोग आहे त्याला सुद्धा नियंत्रित करते. संत्रा, मोसंबी, लिंबू या पिकातील कॅन्कर या रोगावर सुद्धा नियंत्रण आपल्याला पाहायला मिळते. हे मिश्रण एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक बनतं, जे सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगावर मात करण्यासाठी घरगुती रामबाण उपाय आहे. पिकासाठी लागणारे कॉपर या घटकाची पूर्तता पण करायचं ॲडिशनल ते काम करते आणि पिकाची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढवते आणि पानाची शोषण क्रिया पण वाढवते. हे आपल्याला इतके फायदे याचे पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घ्यावयाची काळजी. आता आपल्याला हे मिश्रण पिकाच्या फुल अवस्थेत नाही वापरायचं, कारण आपल्याला हेच मिश्रण नाही तर कोणतंच कॉपर बेस्ड जे बुरशीनाशक आहे ते पिकाच्या फुल अवस्थेत नसतं वापरायचं. त्यानंतर फळ अवस्थेत किंवा वाढीच्या अवस्थेत किंवा इतर अवस्थेमध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर सकाळी सहा ते नऊ किंवा सायंकाळी याची फवारणी घ्यायची, कडक उन्हात फवारणी टाळायची. अन्य कोणत्याही रासायनिक बुरशीनाशकासोबत याला मिक्स करू नका. त्यानंतर जास्त काळ पानावर राहण्यासाठी तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करू शकतात. आणि पिकाला पर्याप्त पाणी दिलेले असताना जर आपण याची फवारणी केली तर अतिशय उत्तम, म्हणजे जेणेकरून आपलं पीक ताणाव येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि अशाच आपल्या नैसर्गिक शेतीच्या नवीन व्हिडिओसाठी कृषी मित्र अनंत या YouTube channel ला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.